आमच्या मागील व्हिडिओमध्ये आम्ही योग्य ऑर्डर मॅनेजमेंट सिस्टीम समजावून घेण्यावर लक्ष केंद्रित केले. आपण Seller Network Participant order management डॅशबोर्डद्वारे विक्रेत्यांना ऑर्डर व्हिजिबिलिटी कशी प्रदान करावी याविषयी आपण शिकलो. आम्ही ऑर्डर मॅनेजमेंटच्या विविध कार्यपद्धती, त्यात समाविष्ट असलेल्या प्रक्रियेबद्दल देखील चर्चा केली आणि त्यांच्या पॅनलमधील विक्रेत्यांसाठी शिफारस केलेल्या आवश्यक अहवालांवर चर्चा केली. या व्हिडिओमध्ये आपण सेलर कॅन्सलेशन कसे व्यवस्थापित करावे आणि कॅन्सलेशन कमी करण्यासाठी या समस्येचे समाधान करताना काही ऑपरेटिंग प्रक्रियांचा अवलंब करणे आवश्यक आहे हे समजून घेऊ. शक्यतो कोणताही विक्रेता ऑर्डर रद्द करू इच्छित नाही. ग्राहकाच्या गरजा पूर्ण करणे आणि समाधान करणे हे उद्दिष्ट आहे. पण काही वेळा जेव्हा विक्रेत्याला ऑर्डर किंवा एकापेक्षा जास्त ऑर्डर रद्द करावी लागते. विक्रेत्याद्वारे ऑर्डर रद्द करण्याची वेगवेगळी कारणे असू शकतात आणि विविध प्रकारच्या सेलर कॅन्सलेशनची परिस्थिती कमी करण्यासाठी मापदंड ऑपरेटिंग प्रक्रिया काय आहे हे पाहूया. विक्रेत्याने ऑर्डर रद्द करण्याचे सर्वात सामान्य कारण म्हणजे जेव्हा त्याला ऑर्डर मिळते तेव्हा कोणतीही इन्व्हेंटरी उपलब्ध नसते. याची अनेक कारणे असू शकतात. इन्व्हेंटरी अपडेटेड केली नाही, उत्पादन एक्सपायर झाले आहे किंवा इतर चॅनलमध्ये इन्व्हेंटरी विकली गेली आहे. ही विक्रेत्याच्या वतीने एक मापदंड ऑपरेटिंग प्रक्रिया समस्या आहे. विक्रेत्याला मापदंड ऑपरेटिंग प्रक्रियेचे पालन करण्यासाठी प्रशिक्षण आवश्यक आहे. चला तात्काळ आणि तत्काळ नसलेल्या या दोन्ही उत्पादन डिस्पॅच श्रेणींसाठी मापदंड ऑपरेटिंग प्रक्रिया पाहूया. पोशाखासारख्या तात्काळ नसलेल्या श्रेणीसाठी स्टॉकआउट्स व्यवस्थापित करण्यासाठी मापदंड ऑपरेटिंग प्रक्रिया अशी काहीतरी असेल. नियमित वारंवारतेवर सेलर पॅनलमधून इन्व्हेंटरी स्थिती अहवाल डाउनलोड करतात. येथे आपण सेलर नेटवर्क पार्टिसिपंटला कॉलम आधीच भरावे लागतील आणि ते सेलर पॅनलमधून विक्रेत्याला उपलब्ध करून द्यावे लागतील. हा येथे इन्व्हेंटरी हेल्थ स्थिती अहवालाचा नमुना आहे. चला तर मग हा अहवाल तयार करण्यामध्ये समाविष्ट असलेल्या विविध पायऱ्या जाणून घेऊ. पायरी एक, सेलर पॅनलमधून उत्पादन लेव्हल इन्व्हेंटरी डाउनलोड करा. पहिला स्तंभ प्रत्येक उत्पादन आयडीच्या विरुद्ध सध्याची इन्व्हेंटरी दाखवेल. त्यानंतर प्रत्येक उत्पादन आयडीच्या विरुद्ध सध्याची इन्व्हेंटरी स्तंभामधील संख्या तपासा. तसेच कृपया विक्रेता पॅनलद्वारे योग्य इन्व्हेंटरी अपडेट करत असल्याची खात्री करा.
पायरी दोन. या स्तंभामध्ये तुम्ही विक्रेत्याच्या प्रत्येक साठा केलेल्या वस्तूसाठी दैनिक सरासरी विक्री पाहू शकता. हा स्तंभ मागील दहा दिवसांच्या दैनिक सरासरी विक्रीचा हिशोब करून तयार केला जातो. तिसऱ्या पायरीसाठी दहा दिवसांसाठी अपेक्षित ऑर्डरच्या स्तंभामध्ये विक्रेत्याला अपेक्षित एकूण ऑर्डर पाहण्यास सक्षम असणे गरजेचे आहे. विक्रेत्याने विक्रीतील कोणत्याही अपेक्षित वाढीसाठी किंवा घसरणीसाठी जुळवले पाहिजे. आगामी विक्री हंगाम किंवा सणासुदीच्या विक्रीचा शेवट, किमतीत घट किंवा वाढ किंवा हंगामी बदल ही वाढ किंवा घसरणीची कारणे असू शकतात. विक्रेत्याने या स्तंभामध्ये एक जुळवलेली संख्या जोडणे आवश्यक आहे. पायरी चार. इन्व्हेंटरीमधील अंतर हा स्तंभ पुढील दहा दिवसांमध्ये अपेक्षित असलेल्या इन्व्हेंटरीची कमतरता किंवा जास्त असणे दाखवतो. जर हे रेड झोनमध्ये असेल तर ते सूचित करते की ही एक समस्या आहे. जेव्हा इन्व्हेंटरी जास्त होतात तेव्हा ती ग्रीन झोनमध्ये येते आणि तुमच्या इन्व्हेंटरी स्थिती चांगली असल्याचे सूचित करते. जर ते येलो झोनमध्ये येत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुमची इन्व्हेंटरी अपेक्षित विक्रीपेक्षा थोडी जास्त आहे. तुमच्याकडे फक्त पुरेशी इन्व्हेंटरी आहे. तसेच विक्रेत्याच्या व्यवसाय किंवा श्रेणी स्तरावर येलो आणि रेड झोनमधील रेषाचा अर्थ स्पष्ट केला आहे याची खात्री करा. पायरी पाच. उत्पादने रेड झोनमध्ये असल्यास विक्रेत्याने योग्य वेळी अधिक उत्पादने ऑर्डर केली पाहिजेत. पायरी सहा. जर उत्पादने येलोमध्ये असतील तर विक्रेत्याने उत्पादन स्तरावर जोखमीचे मूल्यांकन केले पाहिजे आणि विक्रीतील अपेक्षित परिवर्तनशीलतेच्या आधारावर तुम्ही अधिक ऑर्डर घ्यायची की नाही हे निवडले पाहिजे. जर त्यांनी सुचवलेले एसओपी किंवा मानक ऑपरेटिंग प्रक्रियाचे नियमित अंतराने पालन केले तर हे सुनिश्चित करेल की अनियोजित स्टॉकआउटमुळे कमीत कमी सेलर कॅन्सलेशन ते कसलेही सेलर कॅन्सलेशन उद्भवणार नाही. आणखी एक सुचवलेली एसओपी आहे जी अन्न आणि पेय पदार्थांसारख्या तत्काळ डिस्पॅच श्रेणींच्या बाबतीत स्टॉकआउट व्यवस्थापित करण्यासाठी विक्रेते पालन करू शकतात. समजा जेव्हा विक्रेता लगेच उत्पादने पाठवतो तेव्हा उपलब्ध खाद्यपदार्थांच्या युनिट्सची संख्या अपडेट करण्याचा पर्याय नसतो आणि युनिट्सच्या संख्येसह अन्नाच्या कच्च्या मालाचा नकाशा तयार करणे कठीण जाते. उदाहरणार्थ, डोस्यांच्या संख्येच्या तुलनेत पिठाचे किंवा पिठाचे प्रमाण. तरीही या श्रेणींमध्ये सेलर पॅनेलमध्ये विक्रीसाठी उपलब्ध विरुद्ध उपलब्ध नसलेली उत्पादने चिन्हांकित करण्याचा पर्याय असावा. एखाद्या उत्पादनाचा कच्चा माल संपताच इन्व्हेंटरी पॅनलचे व्यवस्थापन करणाऱ्या व्यक्तीकडे माहिती वेळेवर पोहोचणे महत्त्वाचे आहे.
जसे की स्वयंपाकघरातून अन्न आणि पेय श्रेणीसाठी. पॅनल व्यवस्थापित करणाऱ्या व्यक्तीने खालील पायऱ्यांचे पालन करणे महत्त्वाचे आहे. स्टोअर उघडण्याच्या वेळेपूर्वी टीमसोबत कोऑर्डिनेट करा आणि दिवसभराच्या विक्रीसाठी उपलब्ध किंवा नसलेल्या उत्पादनांना चिन्हांकित करा. खुल्या वेळेत एस के यू उपलब्ध नसल्याची माहिती मिळताच उत्पादन उपलब्ध नाही असे लगेच चिन्हांकित करा. सर्वात वाईट परिस्थितीत जर माहिती वेळेवर प्राप्त झाली नाही आणि ऑर्डरची पूर्तता होऊ शकली नाही, तर या माहितीच्या आधारे उत्पादन उपलब्ध नाही असे चिन्हांकित करा. चुकलेल्या गोष्टी कॅप्चर करा, उत्पादन स्तरावर नमुने ओळखा आणि भविष्यात चुकणार नाही याची खात्री करण्यासाठी कठोर प्रक्रियाचा अर्थ स्पष्ट करा. आता विक्रेत्याने ऑर्डर रद्द करण्याच्या दुसऱ्या सामान्य कारणाकडे वळू. टेक समस्या. येथे विक्रेत्याने त्याची इन्व्हेंटरी अपडेट केली आहे, पण ग्राहकाकडून ऑर्डर प्लेसमेंटवर डॅशबोर्डवर इन्व्हेंटरी कमी होत नाही. त्यामुळे वास्तविक भौतिक इन्व्हेंटरी शून्य असली तरीही विक्रेत्याला अधिक ऑर्डर मिळत राहील. येथे सुद्धा विक्रेत्याला सर्व नवीन ऑर्डर रद्द कराव्या लागतील आणि तुमच्या टेक टीमने समस्या तपासणे आणि त्याचे निराकरण करणे आवश्यक आहे. जेव्हा उत्पादनाच्या किमतीत चूक होते तेव्हा विक्रेत्याने ऑर्डर रद्द करण्याचे आणखी एक कारण असू शकते. किमान मार्जिन जी विक्रेत्याला उत्पादन विक्रीतून कमवण्याची अपेक्षा असते, या मार्जिनला कमी करणाऱ्या आणि किमान अपेक्षित मार्जिनपेक्षा कमी असणाऱ्या किमतीत चूक झाल्यास विक्रेता ऑर्डर पूर्ण करण्यास तयार नसेल आणि तो रद्द करू शकेल. ही विक्रेत्याच्या वतीने ही एक मानक ऑपरेटिंग प्रक्रिया समस्या देखील आहे. याचा अर्थ विक्रेत्याला या परिस्थितीसाठी मानक ऑपरेटिंग प्रक्रियेचे पालन करण्याचे प्रशिक्षण देखील आवश्यक आहे. उत्पादनाच्या किमतीतील चुकांमुळे कॅन्सलेशन व्यवस्थापित करण्यासाठी येथे एस ओ पी सुचवलेली आहे. जर एखाद्या उत्पादनासाठी विक्रेत्याने योग्य किमती अपडेट केल्या नसतील तर दोनपैकी एक परिस्थिती उद्भवू शकते. एक, जर किमती स्पर्धात्मक नसतील तर विक्रेत्याला त्या उत्पादनांसाठी संभाव्य ऑर्डर मिळू शकत नाहीत. दोन, जर किमती स्पर्धात्मक असतील पण अपेक्षित मार्जिन अपेक्षा पूर्ण करत नसेल तर विक्रेत्याला ऑर्डर मिळू शकतात ज्या विक्रेत्याला पूर्ण करण्यास शक्य होणार नाही, परिणामी सेलर कॅन्सलेशन होऊ शकतात. एक टोकाचे प्रकरण असे असू शकते की जर उत्पादन जास्त विकले जाणारे असेल आणि किमती चुकीच्या पद्धतीने कॉन्फिगर केल्या गेल्या असतील तर विक्रेत्याला उत्पादनासाठी उच्च प्रमाणात ऑर्डर मिळू शकतात ज्या कमी मार्जिनमुळे रद्द होऊ शकतात. हे सामान्यतः सणांच्या दरम्यान दिसून येते, जेव्हा हा कालावधी संपल्यानंतर विक्रेते सवलत दिल्यानंतरच्या किमती अपडेट करण्यास विसरतात. या प्रकरणात तुम्ही एक फीचर तयार करू शकता जिथे ठराविक कालावधीनंतर किंमत आपोआप अपडेट होते. विक्रेते त्यांच्या किमती समायोजित करण्यासाठी अधिक उपाय करण्यास सक्षम होण्यासाठी नियमितपणे या पायऱ्यांचे पालन करण्याचा सल्ला दिला जातो.
सर्वात पहिले विक्रेत्यांनी सेलर पॅनलमधून उत्पादन I D, उत्पादनाचे नाव, श्रेणी आणि सध्याच्या विक्री किमतीच्या तपशिलांसह किंमत मॅपिंग अहवाल डाउनलोड करावा आणि विक्रेत्याला या अहवालात इतर विक्रेत्यांची विक्री किंमत, खरेदी किंमत आणि सध्याची मार्जिन यांचा डेटा भरावा. तुम्ही वेळोवेळी विक्रेत्यांना किंमत तपासण्यासाठी आणि हे अपडेट करण्यासाठी साधने प्रदान करण्यास सांगू शकता. उदाहरणार्थ, मार्जिन आधारित किमतीसाठी ते येथे दाखवल्याप्रमाणे एक टूल देऊ शकतात आणि स्पर्धात्मक विक्रेता किमतीसारख्या डेटासह पॉप्युलेट करू शकतात. आता तुमच्या किमती आवश्यकतेनुसार ठीक करण्यासाठी किंवा बदलण्यासाठी त्यांचे मॅपिंग कसे करतात ते पाहू. पायरी एक, सर्वात अलीकडील खरेदी किंमत घाला. पायरी दोन, करंट मार्जिनमधील सूत्रांनुसार वर्तमान मार्जिनची गणना करा आणि अपडेट करा. पायरी तीन, विक्रेत्याने अपेक्षित नफा मार्जिनमध्ये अपेक्षित मार्जिन मॅप तयार करणे आवश्यक आहे. पायरी चार, विक्रेत्याने किंमत स्पर्धात्मकतेपर्यंत पोहोचण्यासाठी इतर विक्रेत्यांकडून विक्री किमतीचा मॅप तयार करणे आवश्यक आहे. पायरी पाच, सध्याच्या मार्जिनची तुलना अपेक्षित मार्जिनशी करा. पायरी सहा, मूलभूत पायरी चार आणि पाच व्यवसायाच्या प्राधान्यक्रमानुसार किमतीत बदल करा. पायरी सात, विक्रेत्याने प्रत्येक उत्पादनासमोर सेलर पॅनलवर नवीन किंमत अपडेट करणे आवश्यक आहे जेथे बदल केले गेले जातात. रोज हा सराव केल्याने जास्त विक्री होणाऱ्या वस्तूंसाठी किमतीचा मागोवा घेण्यात आणि तुम्हाला किमतीच्या समस्यांमुळे सेलर कॅन्सलेशन कमी करण्यास मदत होईल. सेलर कॅन्सलेशनचे एक शेवटचे कारण आहे. काही विक्रेते माहीत असलेल्या किंवा माहीत नसलेल्या कारणांमुळे ऑर्डर दिल्यावर प्रतिसाद देऊ शकत नाहीत किंवा प्रतिसाद देणे थांबवू शकतात, ज्यामुळे परिणामी तुम्हाला ऑर्डर रद्द करावी लागते. ही तुमच्यासाठी एक समस्या आहे, कारण ही पूर्णपणे विक्रेत्याच्या हेतूची समस्या आहे आणि याला संबोधित करण्यासाठी मार्गदर्शक तत्वे म्हणजे विक्रेत्याला चेतावणी देणे, त्यानंतर सुधारणेचा कालावधी असतो आणि जर विक्रेत्याने तसेच वागणे सुरू ठेवल्यास विक्रेत्याला निष्क्रिय करण्यात यावे. एकंदरीत तुम्ही हे सुनिश्चित केले पाहिजे की विक्रेते इन्व्हेंटरी स्थिती अहवाल आणि किंमत अहवाल डाउनलोड करू शकतात. सेलर पॅनलमध्ये संबंधित फील्डसह अहवाल प्रदान केले आहेत. हे अहवाल तयार करण्यासाठी आणि वाचण्यासाठी विक्रेत्यांना प्रशिक्षित केले आहे. इन्व्हेंटरी अहवाल तयार करण्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे उपलब्ध करून दिली आहेत. या व्यवसायाचे नियमित पालन विशेषतः उच्च विक्रीच्या वस्तूंसाठी किमतीच्या समस्यांमुळे विक्रेता रद्द करणे कमी करेल. हे सुद्धा लक्षात ठेवा की सेलर कॅन्सलेशन करणाऱ्या घटनांमध्ये रिफंड ई कॉमर्स नियमांद्वारे नियंत्रित केला जातो आणि ग्राहक संरक्षण कायद्याच्या अंतर्गत किमतीमध्ये फेरफार करण्यास परवानगी नाही.
तुम्ही O N D C नेटवर्कच्या व्यवसाय नियमांच्या चॅप्टर दोन मध्ये वाचू शकता. अधिक जाणून घेण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. विविध सेलर ऑर्डर कॅन्सलेशनसाठी मार्गदर्शक तत्वांचे पालन करीत असताना तुम्ही हे सुनिश्चित केले पाहिजे की विक्रेते परफॉर्म करत आहेत. मेट्रिक्सच्या मदतीने त्यांची परफॉर्मन्स मोजणे महत्त्वाचे आहे. मागोवा घेण्यासाठी पहिले मेट्रिक म्हणजे सेलर कॅन्सलेशन दर. याचा मागोवा का घ्यायचा? हे तुम्हाला ग्राहकांद्वारे रद्द करण्याच्या दराचा मागोवा घेण्यास मदत करते. हा दर कसा मोजायचा? विक्रेत्याने रद्द केलेल्या ऑर्डरची संख्या फक्त विक्रेत्याने पुष्टी केलेल्या एकूण ऑर्डरने विभाजित करा आणि त्याला शंभराने गुणाकार करा. दुसरा मेट्रिक, एक्स पेक्षा जास्त सेलर कॅन्सलेशन झालेल्या विक्रेत्यांची टक्केवारी असलेल्या विक्रेत्यांची टक्केवारी. हे तुम्हाला विक्रेत्यांची गुणवत्ता मोजण्यात मदत करेल. या मेट्रिकचा हिशोब लावण्यासाठी एक्स पेक्षा जास्त सेलर कॅन्सलेशन झालेल्या विक्रेत्यांची टक्केवारी एकूण विक्रेत्यांनी केलेल्या ऑर्डरची पुष्टी करून शंभरने गुणाकार करा. कृपया लक्षात ठेवा की सेलर कॅन्सलेशन्स करणाऱ्या घटनांमध्ये रिफंड ecommerce नियमांद्वारे नियंत्रित केला जातो. तसेच ग्राहक संरक्षण नियम दोन हजार वीस अंतर्गत किमतीमध्ये फेरफार करण्याची परवानगी नाही. अधिक जाणून घेण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. या व्हिडिओमध्ये आपण काय शिकलो याचा सारांश घेऊ. विक्रेता ऑर्डर का रद्द करू शकेल या विविध कारणांसह आम्ही विक्रेता कॅन्सलेशनचे विस्तृत विहंगावलोकन कव्हर केले. अशा परिस्थिती प्रभावीपणे हाताळण्यासाठी तयार केलेल्या मानक ऑपरेटिंग प्रक्रियेमध्ये आम्ही देखील शोधले, जेणेकरून तुमच्याशी कनेक्ट केलेले विक्रेते चांगल्या प्रकारे ऑर्डर व्यवस्थापित करणे हे सुनिश्चित करीत आहे. पुढील व्हिडिओमध्ये आम्ही ग्राहकांच्या वतीने कॅन्सलेशन कसे व्यवस्थापित करावे, ते का होतात हे समजून घेण्यासाठी आणि ताबडतोब योग्य कृती सुरू करून तुम्ही त्यावर कसे नियंत्रण ठेवू शकता हे जाणून घेऊ. त्याबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी ग्राहक कॅन्सलेशन व्यवस्थापित करण्यावरील व्हिडिओ पहा.